नमस्कार, जनहित न्यूजमध्ये आपले स्वागत. आज आपण धारूर शहरातून सुरू असलेल्या एका अतिशय प्रेरणादायी कार्याची माहिती घेणार आहोत. हे कार्य आहे स्वर्गीय गजानन डुबे प्रतिष्ठानचे, जे एका महान व्यक्तीच्या स्मृतींना उजाळा देत समाजासाठी एक दीपस्तंभ बनले आहे. गजानन डुबे, एका स्वप्नाची अखंडित वाटचाल. धारूर शहरातील आर्यवैश्य समाजाचे तरुण स्व गजानन डुबे यांनी आपल्या अल्पायुष्यात समाजासाठी मोठं योगदान दिलं. त्यांनी आपल्या व्यवसायातून कुटुंबाची परिस्थिती सुधारली, तरुण वयातच आर्यवैश्य समाजाच्या जिल्हाध्यक्षपदाची धुरा सांभाळली आणि माणसांशी नातं जोडून ते आयुष्यभर जपलं. पण दुर्दैवाने हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं अकाली निधन झालं. त्यांच्या निधनानंतर हे समाजकार्य थांबणार का अशी चर्चा सुरू झाली. पण तेव्हाच त्यांचे वडील बंधू आनंद डुबे यांनी पुढाकार घेतला. त्यांनी कुटुंब आणि मित्रांना एकत्र आणून स्वर्गीय गजानन डुबे सामाजिक प्रतिष्ठानची स्थापना केली आणि गजाननजींच्या कार्याचा वारसा अखंडित ठेवला. गजाननजींनी सुरू केलेल्या श्री स्वामी समर्थ मंदिराचं बांधकामही त्यांनी पूर्णत्वास नेलं. प्रतिष्ठानचं बहुआयामी कार्य. आज हे प्रतिष्ठान केवळ एका व्यक्तीच्या स्मृतीसाठी नाही, तर समाजासाठी एक आदर्श बनलं आहे. ते सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य आणि धार्मिक अशा विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय काम करत आहेत. शैक्षणिक क्षेत्रात प्रतिष्ठानने विद्यानिधी योजना सुरू केली आहे. गेल्या दोन वर्षात त्यांनी गरीब आणि होतकरू चौदा गुणवंत विद्यार्थ्यांना सुमारे पाच पूर्णांक पाच लाख रुपयांची आर्थिक मदत केली आहे, जेणेकरून त्यांना उच्च शिक्षण घेता यावं. याशिवाय गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि गरीब मुलांना शालेय साहित्याचे वाटप असे उपक्रमही ते राबवतात. आरोग्य क्षेत्रात प्रतिष्ठानने गेल्या वर्षीपासून नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शिबिरे आयोजित केली आहेत. या शिबिरांमध्ये दोनशे अठ्ठावीस रुग्णांची तपासणी झाली असून चौदा रुग्णांच्या मोतीबिंदूच्या यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत. येत्या पंचवीस जुलै रोजी पुन्हा हे शिबिर आयोजित केले असून शस्त्रक्रियेनंतर रुग्णालयापर्यंतचा प्रवास आणि सर्व खर्च प्रतिष्ठान करते. सामाजिक आणि धार्मिक सलोखा. मराठी नववर्षाला म्हणजेच गुढीपाडव्याला त्यांनी आर्यवैश्य कोमटी समाज नागेश्वर मंदिराच्या विकासासाठी एक लाख एक्कावन्न हजार रुपयांची देणगी दिली. तसेच रंगार गल्लीतील हनुमान मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी एक्कावन्न हजार रुपयांची देणगी दिली आणि जुन्या बालाजी मंदिरात पूर्ण लाईट फिटिंगचे कामही करून दिले. सर्व जाती धर्मांच्या कार्यात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. धारूर येथे जरांगे पाटील यांच्या सभेवेळी दोन हजार बांधवांसाठी चहा पाण्याची सोय करून त्यांनी सामाजिक सलोख्याचं उत्तम उदाहरण दिलं. जागतिक महिला दिनानिमित्त महिलांसाठी विविध कार्यक्रमही ते आयोजित करतात. नेतृत्वाखालील कार्याचा आदर्श. अध्यक्ष निमेश चिद्रवार, उपाध्यक्ष सतीश पिलाजी, सचिव आनंद डुबे, सहसचिव विशाल वडगावकर, कचिंदा दिंद धीरज भाव ठाणकर, बालाजी सातभाई, निलेश डुबे, महेश डुबे हे सर्वजण अत्यंत मेहनतीने या प्रतिष्ठानचे कार्य पुढे नेत आहेत. यांच्या या अविरत प्रयत्नांमुळे स्वर्गीय गजानन डुबे यांचे सामाजिक कार्याचे स्वप्न आजही जिवंत आहे. समाजात अशा निस्वार्थ कार्याची आज नितांत गरज आहे, जिथे व्यक्ती नसली तरी त्याचे विचार आणि तिने पाहिलेली स्वप्न योग्य हाती पडल्यास ती कायमस्वरूपी समाजाला दिशा देऊ शकतात. स्वर्गीय गजानन डुबे प्रतिष्ठानने हेच सिद्ध केले आहे. जनहित न्यूज लाईक आणि सबस्क्राईब करा नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी. धन्यवाद.